जेजुरी हे महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील एक अत्यंत महत्त्वाचे आणि प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. महाराष्ट्राचे कुलदैवत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या खंडोबाचे हे मुख्य स्थान आहे. जेजुरीबद्दलची संपूर्ण माहिती खालीलप्रमाणे आहे. ऐतिहासिक महत्त्व. जेजुरीचा गड हा दोन भागांत विभागलेला आहे, जुनी जेजुरी आणि नवी जेजुरी. गडाची रचना. सध्याचे जेजुरीचे मुख्य मंदिर हे एका टेकडीवर असून त्याला जयद्री पर्वत असेही म्हणतात. मराठा इतिहास. जेजुरीचा किल्ला आणि मंदिराचा विस्तार करण्यात पेशवे आणि होळकर घराण्याचा मोठा वाटा आहे. विशेषतः पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी मंदिराच्या बांधकामात आणि परिसराच्या सुशोभीकरणात मोठे योगदान दिले आहे. 2. धार्मिक महत्त्व आणि येळकोट येळकोट जय मल्हार. खंडोबा हा भगवान शंकराचा अवतार मानला जातो, ज्याने मणी आणि मल्ल या दैत्यांचा संहार केला. जेजुरीला सोन्याची जेजुरी असे म्हटले जाते, कारण येथे देवावर आणि भाविकांवर मोठ्या प्रमाणात भंडारा, हळद उधळला जातो. संपूर्ण गड हळदीने पिवळधमक झालेला दिसतो. 3. मुख्य आकर्षणे. मुख्य मंदिर. टेकडीवर असलेल्या या मंदिरात खंडोबा आणि म्हाळसा देवीच्या मूर्ती आहेत. दीपमाळा. मंदिराच्या परिसरात अनेक उंच आणि देखण्या दीपमाळा आहेत. कड्या पठार. हे खंडोबाचे मूळ स्थान मानले जाते. मुख्य मंदिरापासून हे ठिकाण थोडे उंचावर आहे. खांदा आणि तलवार. जेजुरीच्या गडावर खंडोबाची एक जड तलवार आहे. दसऱ्याच्या दिवशी या तलवारीच्या वजनावरून तलवार उचलण्याची स्पर्धा आजही पार पडते. 4. महत्त्वाचे सण आणि उत्सव. जेजुरीमध्ये वर्षातील सर्वच सण साजरे होतात, पण खालील उत्सव विशेष असतात. 1. सोमवती अमावस्या. जेव्हा सोमवारी अमावस्या येते, तेव्हा खंडोबाची पालखी गडावरून करहा नदीवर स्नानासाठी नेली जाते. यावेळी लाखो भाविक उपस्थित असतात. 2. चैत्र पौर्णिमा. या दिवशी मोठी यात्रा भरते. 3. चंपाषष्ठी. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते षष्ठी या काळात खंडोबाचा नवरात्र उत्सव साजरा केला जातो. 5. जेजुरीला कसे पोहोचाल? रस्ते मार्ग. पुण्यापासून जेजुरी साधारण 50 किलोमीटर अंतरावर आहे. सासवड मार्गे येथे जाता येते. रेल्वे. जेजुरी हे पुणे कोल्हापूर रेल्वे मार्गावरील एक महत्त्वाचे स्टेशन आहे. विमानतळ. पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळ हे सर्वात जवळचे विमानतळ आहे. माहितीसाठी टीप: जेजुरीचा गड चढण्यासाठी सुमारे 200 ते 250 पायऱ्या आहेत. पायऱ्या चढताना आजूबाजूला असणाऱ्या ओवऱ्या आणि गडावरून दिसणारा निसर्ग अतिशय सुंदर वाटतो. तुम्ही जेजुरीला जाण्याचा प्लॅन. खंडोबादेव, ज्यांना मार्तंड भैरव, मल्हारी, म्हाळसाकांत किंवा येळकोटी अशा अनेक नावांनी ओळखले जाते, त्यांच्याबद्दलची सखोल आध्यात्मिक आणि पौराणिक माहिती खालीलप्रमाणे आहे. खंडोबा, भगवान शंकराचा अवतार. पुराणांनुसार खंडोबा हा भगवान शंकराचा भैरव अवतार मानला जातो. पृथ्वीवर जेव्हा मणी आणि मल्ल नावाच्या दोन दैत्यांनी ऋषीमुनींना आणि देवांना त्रास द्यायला सुरुवात केली, तेव्हा त्यांचा संहार करण्यासाठी शंकराने मार्तंड भैरवाचे रूप धारण केले.
2. मणिमल्ल वध आणि मल्हारी नाव. खंडोबाने या दोन्ही राक्षसांचा पराभव केला. युद्धाच्या शेवटी मणी दैत्याने देवाकडे क्षमा मागितली आणि खंडोबाच्या अश्वारूढ मूर्तीखाली स्थान मिळवले. मल्ल या दैत्याचा संहार केल्यामुळे देवाला मल्हारी, मल्लाचा अरी म्हणजे शत्रू असे नाव पडले. हा विजय ज्या दिवशी झाला तो दिवस चंपाषष्ठी म्हणून साजरा केला जातो. 3. खंडोबाचे कुटुंब. दोन पत्नी. खंडोबाच्या दोन मुख्य पत्नी आहेत, म्हाळसा देवी, पार्वतीचा अवतार आणि बाणाई देवी, गंगा मातेचा अवतार. प्रतिकात्मक अर्थ. असे मानले जाते की म्हाळसा ही संस्कृती आहे आणि बाणाई ही प्रकृती, निसर्ग आहे. खंडोबाच्या गडावर या दोघांच्याही मूर्ती पाहायला मिळतात. 4. देवतेची आयुधे आणि वाहन. वाहन. खंडोबाचे मुख्य वाहन घोडा, अश्व आहे. ते नेहमी घोड्यावर स्वार झालेले दाखवले जातात. आयुधे. त्यांच्या हातात खडग, तलवार, त्रिशूळ, डमरू आणि पानपात्र असते. खंडोबाची तलवार खंडा अतिशय महत्वाची मानली जाते. त्यावरूनच त्यांना खंडोबा हे नाव मिळाले असेही म्हटले जाते. श्वान कुत्रा. खंडोबाच्या सोबत नेहमी एक निष्ठावान कुत्रा दाखवला जातो, जो खंडोबाचा रक्षक मानला जातो. 5. भंडाऱ्याचे महत्त्व. हळद. खंडोबाच्या पूजेत सोन्यासारखा पिवळा धमक भंडारा हळद सर्वात महत्त्वाचा आहे. हळद ही सूर्याच्या तेजाचे प्रतीक आहे. खंडोबा हा सूर्यासारखा तेजस्वी मानला जातो, म्हणून त्याला हळद अर्पण केली जाते. भाविक एकमेकांवर भंडारा उधळून येळकोट येळकोट जय मल्हार असा जयघोष करतात. 6. उपासनेच्या पद्धती. तळी भरणे. खंडोबाची सर्वात महत्वाची पूजा म्हणजे तळी भरणे. यामध्ये पाच व्यक्ती नारळ, विडा आणि भंडारा घेऊन देवाची गाणी गातात आणि जयघोष करतात. जागरण गोंधळ. लग्नानंतर किंवा इतर शुभ कार्यानंतर खंडोबाचा जागरण गोंधळ घालण्याची प्रथा महाराष्ट्रात घराघरांत आहे. यामध्ये वाघ्या मुरळी देवाची गाणी म्हणतात. 7. खंडोबाची पाच मुख्य स्थाने, पंचप्राण. जेजुरी हे मुख्य स्थान असले तरी खंडोबाची पाच प्रमुख ठिकाणे मानली जातात. 1. जेजुरी, पुणे. 2. पाली, सातारा. 3. नळदुर्ग, धाराशिव. 4. मैलारलिंग, बिदर, कर्नाटक. 5. शेगुड, अहमदनगर. खंडोबा देवाविषयीची काही अशी माहिती जी कदाचित तुम्हाला माहीत नसेल खालीलप्रमाणे आहे. खंडोबाची तलवार खांडा आणि तिचे वजन. जेजुरीच्या गडावर एक भव्य आणि वजनदार तलवार आहे. या तलवारीला खांडा असे म्हणतात. विजेची स्पर्धा. दरवर्षी दसऱ्याच्या दिवशी गडावर तलवार उचलण्याची स्पर्धा लागते. ही तलवार आपल्या दातांनी धरून किंवा एका हाताने उचलण्याचे धाडस अनेक तरुण करतात. असे मानले जाते की खंडोबाने याच खांड्याने राक्षसांचा संहार केला होता. 2. कड्या पठार. खंडोबाचे मूळ निवासस्थान. बऱ्याच लोकांना फक्त मुख्य गड, गडावरील मंदिर माहीत आहे, पण जेजुरीमध्ये कड्या पठार नावाचे दुसरे ठिकाण आहे. हे ठिकाण मुख्य गडापेक्षा जास्त उंचावर आहे. पौराणिक कथेनुसार खंडोबा आणि म्हाळसा देवी सर्वात आधी याच ठिकाणी प्रकट झाले होते. गडावरून साधारण 5 किलोमीटर अंतरावर हे ठिकाण असून तिथे जाण्यासाठी मोठी चढण चढावी लागते. तिथून जेजुरीचा आणि आजूबाजूच्या परिसराचा निसर्गरम्य देखावा दिसतो. 3.
वाघ्या मुरळी परंपरा. खंडोबाच्या चरणी स्वतःला अर्पण करणाऱ्या भक्तांना वाघ्या पुरुष आणि मुरळी स्त्री म्हणतात. ही लोककला आणि परंपरा शतकानुशतके चालत आली आहे. खंडोबाच्या भक्तीसाठी हे लोक जागरण गोंधळ घालतात. त्यांच्या हातात कोटंबा भिक्षेचे पात्र आणि गळ्यात भंडाऱ्याची पिशवी असते. 4. बाणाई आणि म्हाळसा यांचे भांडण लोककथा. जेजुरीच्या लोकसंस्कृतीत खंडोबाच्या दोन पत्नींमधील म्हाळसा आणि बाणाई गोड भांडण खूप प्रसिद्ध आहे. म्हाळसा देवी या उच्च कुळातील मानल्या जातात, तर बाणाई देवी या धनगर समाजातील मानल्या जातात. जेजुरी गडाच्या पायऱ्या चढताना अनेक ठिकाणी या दोघांच्या संवादाची गाणी, ओव्या ऐकायला मिळतात. हे भांडण म्हणजे सुसंस्कृत समाज आणि निसर्गाशी जोडलेला समाज यांचा संगम मानला जातो. 5. जेजुरीची बनशंकरी आणि विरळ मंदिरे. गडाच्या परिसरात आणि पायथ्याला अनेक छोटी मंदिरे आहेत. हेमाडपंथी शैली. जेजुरीतील अनेक जुनी बांधकामे ही हेमाडपंथी स्थापत्यशैलीची आहेत. बल्लाळेश्वर मंदिर गडावर गणपतीचेही एक सुंदर स्थान आहे. नंदी. खंडोबाच्या मंदिरासमोर असलेला नंदी अतिशय भव्य आहे, जो खंडोबाच्या शिवस्वरूपाची साक्ष देतो. 6. पर्यावरणाशी नाते. जेजुरीचा गड हा पूर्णपणे निसर्गाच्या सानिध्यात आहे. गडाच्या मागे नाझरे धरण आहे. जेव्हा पावसाळ्यात हे धरण भरते, तेव्हा गडावरून दिसणारे दृश्य अतिशय विलोभनीय असते. या धरणाच्या पाण्याला कऱ्हा नदीचा प्रवाह मिळतो, जिथे सोमवती अमावस्येला देवाला स्नान घातले जाते. तुम्हाला आणि मुख्य मंदिराचे आजचे भव्य स्वरूप हे एका दिवसात किंवा एकाच शतकात तयार झालेले नाही. हे बांधकाम प्रामुख्याने 17व्या आणि 18व्या शतकातील आहे. या बांधकामाचा कालक्रम खालीलप्रमाणे सविस्तर समजून घेता येईल. मूळ मंदिर, 12वे ते 14वे शतक. जेजुरीच्या देवस्थानाचा उल्लेख अतिशय प्राचीन आहे. असे मानले जाते की मूळ मंदिराचे अस्तित्व यादव काळात 12व्या ते 14व्या शतकात होते. त्यावेळी हे एक छोटे आणि साधे दगडी मंदिर असावे. 2. मुख्य मंदिराचे बांधकाम, 17वे शतक. सध्याच्या मंदिराचे महत्त्वाचे बांधकाम 17व्या शतकात झाले. इ. स. 1608 मुख्य मंदिराच्या बांधकामाला सुरुवात झाली. इ. स. 1637 मराठा सरदार राघो मंबाजी यांनी मंदिराचा मुख्य सभामंडप आणि इतर महत्त्वाची कामे पूर्ण केली. 3. होळकर आणि पेशवे काळ, 18वे शतक वजा सुवर्णकाळ. जेजुरीचा गड खऱ्या अर्थाने भव्य आणि सुरक्षित झाला तो 18व्या शतकात. या काळात मराठा साम्राज्यातील होळकर घराण्याने या ठिकाणाचा मोठा विस्तार केला. तटबंदी आणि ओवऱ्या. मंदिराच्या सभोवतालची मजबूत तटबंदी आणि भक्तांना राहण्यासाठी असलेल्या ओवऱ्यांचे काम होळकरांनी केले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी मंदिराच्या परिसरातील अनेक वास्तू, पायऱ्या आणि दीपमाळांचे बांधकाम केले. इ. स. 1742 मल्हारराव होळकर यांनी मंदिरातील दगडी खांबांचे काम केले. इ. स. 1770 तुकोजी होळकर यांनी मंदिराभोवतीचा तलाव आणि उर्वरित तटबंदी पूर्ण केली.
4. स्थापत्यशैली, आर्किटेक्चर स्टाईल. हेमाडपंथी शैली. मंदिराचे मूळ बांधकाम हे हेमाडपंथी स्थापत्यशैलीत आहे, ज्यामध्ये सिमेंट किंवा चुन्याचा वापर न करता दगड एकमेकांत गुंफले जातात. मराठा आणि इंडो इस्लामिक संगम. गडाचे प्रवेशद्वार आणि बुरुज पाहिल्यास त्यावर मराठा स्थापत्यशैलीसोबतच काही प्रमाणात मोगल किंवा दाक्षिणात्य डेक्कन शैलीचा प्रभावही दिसून येतो. 5. ऐतिहासिक दीपमाळा. जेजुरीच्या पायऱ्या चढताना लागणाऱ्या भव्य दीपमाळा प्रामुख्याने 18व्या शतकात बांधल्या गेल्या आहेत. यातील बहुतेक दीपमाळा विविध सरदार आणि श्रीमंत भक्तांनी नवस पूर्ण झाल्यानंतर कृतज्ञता म्हणून बांधल्या आहेत. थोडक्यात सांगायचे तर मंदिराचा पाया यादवकालीन असला तरी आज आपण जे भव्य स्वरूप पाहतो ते मुख्यत्वे 1608 17वे शतक ते 1770 18वे शतक या दरम्यान विकसित झाले आहे. तुम्हाला महाराष्ट्राचे कुलदैवत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या खंडोबाचे हे मुख्य स्थान आहे. जेजुरीबद्दलची संपूर्ण माहिती खालीलप्रमाणे आहे. ऐतिहासिक महत्त्व. जेजुरीचा गड हा दोन भागांत विभागलेला आहे, जुनी जेजुरी आणि नवी जेजुरी. गडाची रचना. सध्याचे जेजुरीचे मुख्य मंदिर हे एका टेकडीवर असून त्याला जयद्री पर्वत असेही म्हणतात. मराठा इतिहास. जेजुरीचा किल्ला आणि मंदिराचा विस्तार करण्यात पेशवे आणि होळकर घराण्याचा मोठा वाटा आहे. विशेषतः पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी मंदिराच्या बांधकामात आणि परिसराच्या सुशोभीकरणात मोठे योगदान दिले आहे. 2. धार्मिक महत्त्व आणि येळकोट येळकोट जय मल्हार. खंडोबा हा भगवान शंकराचा अवतार मानला जातो, ज्याने मणी आणि मल्ल या दैत्यांचा संहार केला. जेजुरीला सोन्याची जेजुरी असे म्हटले जाते, कारण येथे देवावर आणि भाविकांवर मोठ्या प्रमाणात भंडारा, हळद उधळला जातो. संपूर्ण गड हळदीने पिवळधमक झालेला दिसतो.